Audio Jungle. Audio Jungle.
जाऊन तुम्ही आपली तक्रार दाखल करू शकता. जर तुम्हाला जर कॉल करता येत नाही आणि तक्रार देखील करता येत नसेल, तर तुम्हाला जर तुमचं फसवणूक झाला असेल, आर्थिक फसवणूक आणि तुमचं सोशल मीडिया हॅक झाला असेल, तर आमचं सायबर पोलीस स्टेशनचा कार्यालय आहे, पोलीस आयुक्त कार्यालय, गांधीनगर, तिसरा मजला, सायबर पोलीस ठाणे तिथे कार्यालय आहे. तिथं येऊन तुम्ही न भीता तुम्ही तक्रार करा. तुम्ही जर भिलात तर तुमची आर्थिक फसवणूक मोठ्या प्रमाणात होईल. त्यासाठी तुम्ही सावध असणं गरजेचं आहे.
भाई, आता हे जे जागरूक करायला लागलेत नागरिकाला.
आमचं सोलापूर सिटीचं एक युट्यूब चॅनल बी आहे, सोलापूर सिटी पोलीस असे तुम्ही सर्च केल्यावर आमचं सोलापूर सिटी पोलीसचं चॅनल पण आहे.
अरे काय रे, अरे हिंदी में बात करता ले. अभी जो ये बैनर लगा के साइबर क्राइम वाले अपने सोलापुर के जो पुलिस है, पुलिस आयुक्त की तरफ से, तो ये अच्छा काम कर रहे हैं पब्लिक के लिए, तो आपकी इसके लिए इसकी राय क्या है आपकी?
त्यावर विविध विविध बॅनर्स वगैरे, रील्स आहे, व्हिडिओ आहे, सायबर क्राईम पासून कसे वा वाचावे. हम सबका एक ही नारा, सायबर अवेअरनेस हो हमारा.
इसके इसके लिए तो लय अच्छी है, इसके लिए तो लय अच्छी है.
हाँ.
छोटासा लालच करे नुकसान,
हाँ.
ये अपने जो अपना पुलिस जो है
छीने खुशियां और मुस्कान.
हाँ.
वो अपने अच्छे के लिए कर रहे हैं,
छोटासा लालच करे नुकसान,
कर रहे.
जो महिला के लिए, जो आप सबके लिए अच्छा काम है ये.
छीने खुशियां और मुस्कान.
बेस्ट. काका, तुम्ही फार दिवस वयस्कर दिसता.
आपल्या सोबत सायबर क्राईम झाल्यास, आपण
आता
आजच्या नवी पिढीमध्ये मोबाईल म्हणजे एखाद्या लहान मुलाला एक खेळण्यासारखं वाटतंय आणि त्याच्यापासून आपल्याला धोका होत आहे.
सायबर क्राईम बळी पडल्यास वन नाईन थ्री झिरो आणि एकोणीसशे पंचेचाळीस या टोल फ्री टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा.
तर ह्यासाठी आपल्या सोलापूर शहराच्या पोलीस अध्यक्षांनी हे आपल्यासाठी हे जे राबवायला लागले, तेवढे जा- जागरूकता करायला लागले, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
आता जे योजना राबवा लागलेत, हे जे योजना राबवा लागलेत याच्या अगोदर कोण राबवलं नाही,
हो.
धन्यवाद, धन्यवाद.
हो.
पण आता जे आपलं पोलीस डिपार्टमेंट काम करत आहे,
सर्वांनी ट्रॅफिक हे करा, ट्रॅफिकला जाऊ द्या.
हो.
एक नंबर काम करत आहे, खरं तर त्यांना मनापासून
हो.
हॅलो, ट्रॅफिकला जाऊ द्या.
धन्यवाद द्यायला पाहिजे.
ओके.
आपली काय तक्रार असेल तर cyber crime police station, commissioner office येथे तिसरा
आणि या प्रकारे असंच पुढं यांनी असं सतत काम चालू ठेवायला पाहिजे.
आता इथं जे गर्दी आहे, या बुध मंगळवारची गर्दी जी आहे, हे इंडस्ट्रीज एरिया आहे, इथं कामगार लोकांची संख्या आहे, गोरगरीब इथे हातावरती पोट आहे, ह्या लोकांची सुद्धा अशा पद्धतीने फसवणूक हो होऊ शकते.
मजल्या येथे यावे. चला चला, ट्रॅफिक ट्रॅफिक खाली करा. चला चला.
प्रत्येकच होऊ शकतो.
त्याकरिता आपल्या सोलापुरातील पोलीस आयुक्तांनी जे आदेश दिले आणि सायबर क्राईमचं जे मदत आपल्याला मिळत आहे, त्याचा आपण कितपत फायदा घेऊ शकतो?
हां, आता आतापर्यंत कोणाला माहिती होतं, कोणाला माहिती नव्हतं, पण आता माहिती व्हायला लागले आणि जे काम आहे एक नंबर आहे.
बर.
आता याच्या पुढे जे होईल घटना किंवा घटनेपासून कसं सावध राहायचं ते आमच्या पण लक्षात येतं.
हो.
थोडं साईड.
आव्हान, आव्हान, नागरिकांना आव्हान. आपण आपल्यासोबत सायबर क्राईम फसवणूक झाल्यास एकोणीस टोल फ्री क्रमांक आहे, helpline number one nine three zero one nine four five या.